सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना आणि मान्यवर मंडळींना स्नेहपूर्वक नमस्कार करते आणि माझ्या विषयाला सुरुवात करते. आपणा सर्वांनाच माहिती आहे की आपण आजूबाजूची परिस्थिती बघता पुरोगामी विचारात अडकून न राहता नाविन्यपूर्णता आपल्या वैचारिक पातळीमध्ये आणलीच पाहिजे. समाजाने आता बदललेच पाहिजे. याच विषयावर आज मी काही मुद्दे आपणासमोर प्रस्तुत करते आहे. चला तर मग माझ्या विषयाला सुरुवात करते. पैसा मुलांच्या शिक्षणावर, कुटुंबाच्या आरोग्यावर, गुंतवणुकीवर खर्च करा. कर्मातच देव आहे यावर विश्वास ठेवा. माणूस सोबत काहीच घेऊन जात नाही हे सांगण्यासाठी पंचवीस ते पन्नास हजार रुपये घेतात याचा नाद सोडा. शेती, व्यवसाय, विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य, गुंतवणूक यांच्याशी निगडीत विचारवंतांच्या व्याख्यानांचे आयोजन करा. शेतीतील, कुटुंबातील, गावकुसातील वाद सामोपचाराने मिटवा. कोर्ट कचेऱ्यांचे मार्ग टाळा. कुटुंबातील सदस्यांवर, समविचारी मित्रांवर प्रेम करा. त्यांच्यासाठी वेळ द्या. सुखदुःखात ते तुमची जास्त काळजी घेतील. शेतीवरच अवलंबून न राहता हळूहळू उद्योग व्यवसायाकडे वळा आणि एकमेकांना व्यवसायासाठी शक्य तेवढी मदत करा. मोडेल पण वाकणार नाही या स्वभावात आता बदल करा. काळ खूप बदलला आहे याचे भान असू द्या. आपसी आणि स्वार्थी राजकारणामुळे समाजाचे खूप मोठे नुकसान झाले. आता ही परिस्थिती बदला. चांगले समाजसेवक, लोकप्रतिनिधी निवडा, म्हणजे पुढच्या अनेक पिढ्यांचे कल्याण होईल. कमीत कमी गावात आणि जास्त वेळ शेतात, नोकरीत, व्यवसायात राहा. किमान आठ तास काम करा. कुठल्याही क्षेत्रात प्रगती होईलच. स्वतःला कायम कामात आणि चांगल्या विचारात गुंतवून ठेवा. पाय ओढण्याची खेकडा प्रवृत्ती सोडून समाजातील इतरांना मदत करा. एकमेकांना सहाय्य करा. नियोजन व काटकसर करून आहे त्या उत्पन्नात आनंदाने जीवन जगता आले पाहिजे. मोठेपणाच्या नादात कर्जबाजारी होऊ नका. एकमेकांच्या घरी गेल्यावर व लग्नात गेल्यावर कपड्यांचा अहेर देणे कटाक्षाने बंद करा. यात फक्त व्यापारी वर्गाचा फायदा आहे. दोनशे ते तीनशे रुपयांची साडी आजकाल कोणी घालत नाही, मग कशाला उगाच असा खर्च करायचा? भांडकुदळ, लबाड, पैसे बुडवणाऱ्या लोकांपासून चार हात लांब राहा आणि मदत करणाऱ्याचे कायमच ऋणी राहा.
घरातील महिलांना सन्मानाची वागणूक द्या. महिलांना प्रबोधन, उद्बोधन करणाऱ्या कार्यक्रमाला सोबत न्या. मानवी इतिहासाची, विज्ञानाची, विचारवंतांची पुस्तके द्या. कर्मकांड करणे टाळा, त्यामुळे तुमचा खिसा रिकामा होतोय. घराघरात जो मूर्ख टी व्हीचा बॉक्स आहे, ज्याला आपण इडियट बॉक्स म्हणतो, त्याच्यापासून होईल तेवढे लांब राहा. सतत वेगवेगळ्या गोष्टीत गुंतवून ठेवण्याचं काम हा इडियट बॉक्स करतोय. आपली सर्व वैचारिक बुद्धीचा नायनाट या इडियट बॉक्सने केलेला आहे, तेव्हा यापासून शक्यतोवर लांब राहा. आपलं आयुष्यात आपण स्वतःच्या चांगल्या वाईट अनुभवाने योग्य आर्थिक नियोजन करून सुरळीत ठेवा व स्वतः कष्टाने कमावलेल्या पैशात आपल्या कुटुंबाला खुश ठेवा. चांगल्या गोष्टींना चांगले म्हणा, वाईट गोष्टींचा कडाडून विरोध करा. कायम सत्याच्या पाठीशी राहा, अन्यायाविरुद्ध उभे राहा. आपल्या कौटुंबिक जबाबदारीबरोबर आपल्या समाजासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या आयुष्यात काहीतरी चांगले काम करून जा. हा संदेश आपल्या संपूर्ण समाजहिताचा आहे, तेव्हा स्वतःही याचा स्वीकार करा आणि इतरांनाही सांगा. पटलं तर नक्कीच बघा. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.